युद्धविराम मुद्द्यावर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, इंडिया आघाडीतील 16 घटक पक्षांचं पंतप्रधान मोदींना पत्र. पंतप्रधान मोदींची ट्रम्प यांच्यापुढे शरणागती, भोपाळमध्ये राहुल गांधींचा हल्लाबोल. भारतानं हल्ल्यासाठी लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र वापरली, ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताच्या कारवाईवर पाकचं भाष्य. चाकणकर रश्मिका आहेत की स्मृती इराणी, सुषमा अंधारे रुपाली चाकणकरांवर भडकल्या. अध्यक्ष 24 तास उपलब्ध असणारा हवा, राज्यपालांकडे आघाडीच्या महिला शिष्टमंडळाची मागणी. नाशिकमध्ये ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर नाराज, संघटनात्मक बांधणीच्या वेळेस विश्वासात न घेतल्याचा आरोप. कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी कोर्टाचा निर्णय, तर हगवणे पिता पुत्रांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. रामलल्लाच्या मंदिरावर सोन्याचा कलश, अयोध्येतील राम मंदिरात 5 जूनला स्थापन होणार राम दरबार.